गडचिरोली येथे वर्दीतल्या माणसाने खाकीपलीकडे जाऊन दाखवलेली माणुसकी, शेकडो पोलिसांनी रुग्णांसाठी रक्तदान केले आहे. रुग्णालयात रक्ताची आवश्यकता भासल्यामुळे चक्क गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख यांच्यासह शंभरहून अधिक पोलिसांनी रक्तदान करून गरजू रुग्णांसाठी रक्त उपलब्ध करून दिलंय. गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात चंद्रपूर, भंडारा आणि गोंदियासह गडचिरोली या जिल्ह्यातील रुग्ण मोठ्या प्रमाणात उपचारासाठी येतात. या रुग्णालयात आलेल्या रुग्णांच्या उपचारासाठी रक्ताची आवश्यकता पडते. यासाठी रक्तपेढी आहे. त्यासाठी काही सामाजिक संघटना किंवा स्वयंस्फूर्त रक्तदात्यांकडून जमा करण्यात आलेले रक्त रुग्णांना दिले जाते. मात्र यावर्षी रक्तदात्याचे प्रमाण घटल्याने गडचिरोलीतील गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना रक्तासाठी भटकावे लागत आहे.
गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये रक्ताचा मोठा तुटवडा आहे अशी माहिती मिळाल्यानंतर गडचिरोली जिल्हा पोलीस दलातर्फे विशेष रक्ष रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये गडचिरोली जिल्हा पोलीस दलातील शंभरपेक्षा जास्त पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून गडचिरोली जिल्हा पोलिसांतर्फे अनेक उपक्रम नेहमीच सादर केले जातात आणि त्या उपक्रमांपैकीच हा एक छोटासा उपक्रम आमच्यातर्फे घेण्यात आला होता.